Ambernath शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी आणि आई गावदेवी नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीनं कोहोजगावात दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या उत्सवात मोठ्या संख्येनं सहभागी होत दांडिया प्रेमींनी भर पावसात गरबा दांडियाचा आनंद घेतला. आमदार सुलभा गायकवाड यांनीही या नवरात्रोत्सव मंडळाला भेट देत सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. सामाजिक कार्यकर्ते चरण रसाळ यांच्या उत्तम नियोजनामुळे या उत्सवाला भाविकांचा मोठा प्रतिसाद लाभतोय. या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांसोबत वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजनही करण्यात आलंय. विजेत्यांना आकर्षक बक्षिसं देण्यात येत आहेत. शिस्तबद्ध दांडिया आणि उत्तम नियोजन यामुळं आई गावदेवी नवरात्र उत्सव मंडळाच्या नवरात्रोत्सवाला भाविकांचा मोठा प्रतिसाद लाभतोय. आई गावदेवी नवरात्र उत्सव कोहोजगाव मार्फत दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या संख्येनं दांडिया प्रेमी या ठिकाणी येत आहेत आणि आनंद उपभोग एन्जॉय करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर या मंडळाचे सर्वे सर्वा चरणजी रसाळ समाजसेवक आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय सांगाल, कशा प्रकारचं नियोजन यंदाच्या वर्षी केलेलं आहे?
दरवर्षीप्रमाणे आम्ही जो आमच्या आई गावदेवी नवरात्री उत्सव इथे साजरा करतो, यावर्षी देखील आम्ही हा नवरात्री उत्सव मोठ्या जल्लोषाने साजरा करत आहोत. सर्वप्रथम माझे सर्व नागरिकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा व सर्वांनी आनंदमय व चांगल्या वातावरणात हा गरबा खेळून आनंद लुटायचे असं मी सर्वांना आवाहन करतो.
अ, तुम्ही मगाशी अनाउन्समेंट करताना बक्षिसांची अनाउन्समेंट सुद्धा केली, तर कशा स्वरूपाची पारितोषिकं दिली जात आहेत, प्रोत्साहन कसं दिलं जात आहे?
आम्ही इथे दररोज अशी वेगवेगळी पारितोषिक आम्ही वयोगटानुसार ठेवलेली आहेत. महिलांसाठी रोज पाच पारितोषिक आहेत, मुलींसाठी पाच पारितोषिक आहेत, मुलं व पुरुष यांच्यासाठी देखील पाच पारितोषिक आहेत. लहान मुलं यांच्यासाठी आम्ही वेगवेगळी अशी पारितोषिक रोजची ठेवलेली आहेत व आमच्या या गरबामध्ये जे कन्सिस्टन्सी परफॉर्मन्स देतात त्यांच्याद्वार त्यांच्यासाठी आम्ही लकी ड्रॉमार्फत टी व्ही, फ्रीज व वॉशिंग मशीन अशी पारितोषिक ठेवलेली आहेत. तसेच जे प्रेक्षक इथे गरबा बघण्यासाठी येतात त्यांच्यासाठी देखील आम्ही रोज एक पारितोषिक असं आम्ही इथे ठेवलेले आहे.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे होते चरण रसाळ, ज्यांनी या ठिकाणी नवरात्रोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर पाऊस पडतोय, मात्र तरीसुद्धा उत्साह जरासुद्धा कमी झालेला नाही. आपण पाहू शकतो की भाविक असतील, दांडिया प्रेमी असतील, हे मोठ्या संख्येने इथं आलेले आहेत. मगाशी सुद्धा त्यांनी दांडियाचा आस्वाद घेतलेला आहे आणि थोड्या वेळात या ठिकाणी पुन्हा एकदा, अ, दांडियाचं आयोजन केलं जाणार आहे. पाऊस जरी पडत राहिला तरी उत्साह कुठे कमी होणार नाही. पारितोषिकं सुद्धा दिली जात आहेत, हे या मंडळाचं खास वैशिष्ट्य आहे. कॅमेरामॅन सिद्धेश हरवटेचा मयुरेश कडव, ekmat news, Ambernath.